Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern. बनवा सर्वोत्तम भविष्य तुमच्या मुलांसाठी. वर्ष 2025-26 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू. Pre primary, nursery, LKG, UKG आणि academy class first to fourth. आमची वैशिष्ट्ये: सुधारित कौशल्य, दर्जेदार शिक्षण, परस्पर संवादी वातावरण, सुधारित ग्रेड, पूर्वतयारी मंथन परीक्षा आणि ऑलिम्पियाड परीक्षा, पालक उपक्रम, स्पर्धा घेणे, मैदानी खेळ, मजेदार उपक्रम. प्रवेशासाठी संपर्क miss Julekha Sayyad, mobile number 7620493919, 8446093919. Pink Petal Curious Kids pre primary CBSE pattern, Swami Samarth residency, Samarth मंदिरा पाठीमागे, स्वामी समर्थ नगर, कर्जत.
बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीए आघाडीने मिळवलेला भूकंपजनक विजयाचा उत्साह आता कर्जतपर्यंत पोहोचला आहे. कर्जतमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत मोठ्या उत्साहात आणि घोषणाच्या गजरात तुफान जल्लोष केला. एनडीएने 185 पेक्षा जास्त जागांवर आघाडी घेत निर्णायक विजय मिळवला असून या विजयाची चमक कर्जत शहरातही दिसून आली आहे. यावेळी कर्जत नगरपंचायत, भाजपा नगरसेवक, भाजपा कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वजण आपल्या देशामध्ये अतिशय महत्त्वाचं असणारं राज्य बिहार राज्याची विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर आज विधानसभेच्या निवडणुकीचे मतमोजणीचे कौल आणि मतमोजणी या निमित्तानं सकाळपासूनच भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी या निवडणुकीमध्ये NDAच्या माध्यमातून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये अतिशय घवघवीत असं यश संपादन केलं. आदरणीय आपल्या देशाचे कणखर नेतृत्व आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वाखाली हे निवडणूक होत असताना बिहारमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये यश प्राप्त या ठिकाणी जनतेने आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांवर जो विश्वास दाखवला त्या विश्वासामुळे खऱ्या अर्थाने एक मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीमध्ये NDAला अतिशय चांगल्या पद्धतीचं यश मिळालं. आणि या देशामधल्या कुठल्याही राज्यामध्ये जर गेलं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या देशामधल्या प्रत्येक राज्यामध्ये आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये जनतेने जो विश्वास आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांवर दाखवला आणि त्या विश्वासामुळेच खऱ्या अर्थाने एक मोठ्या प्रमाणामध्ये या देशाचा लौकिक जगामध्ये एक आपण तिसऱ्या चौथ्या नंबरला कशा पद्धतीने येईल आणि त्या पद्धतीचं काम आदरणीय मोदी साहेबांचं असल्या कारणानं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये बिहारमधील जनतेने जो कौल दिला त्याबद्दल बिहारच्या सर्व जनतेचे आम्ही आपल्या भारतीय जनता पार्टी कर्जत तालुकाच्या वतीनं आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सर्व मतदार बंधू भगिनीचे आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळातल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या ठिकाणी आदरणीय नरेंद्र मोदी साहेब देशामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्या राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या ठिकाणी विधान परिषद सभापती आदरणीय राम शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आताच्या निवडणुका नगरपंचायत, नगरपालिका होणार आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असतील, याच्यावर सुद्धा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा अतिशय चांगल्या पद्धतीचा मजबूत कौल जनतेकडून मिळणार आहे आणि त्या माध्यमातून या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या राज्यातल्या जनतेनं या ठिकाणी कौल देणार आहे, अशा पद्धतीची भावना आणि पुन्हा एकदा देशातल्या आणि बिहारमधल्या सर्व मायबाप जनतेचं मनापासून आम्ही आभार व्यक्त करतो आणि हा विजय आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली मिळाला आणि तो विजय निश्चितच आपल्या सगळ्याला प्रेरणा देणार आहे आणि म्हणून आपणा सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा बिहारमधील सर्व सामान्य जनतेचं मनापासून आभार.
आज भारतीय जनता पार्टी आणि NDAने जे बिहारमध्ये घवघवीत यश मिळवलं आहे, जे इंडिया आघाडीच्या सर्व नेते मंडळींनी फेक नेरेटिव्ह जो केला होता आणि बिहारमध्ये जे काही जंगलराजचा विषय होता तो या भारतीय जनता पार्टीने आणि माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत या सर्व संकल्पनेला बिहारच्या जनतेने एकतर्फी अशी NDAची निवडणूक पूर्ण बहुमताने कौल दिलेला आहे. याचप्रमाणे नितीश कुमार यांची पार्टी, त्याचप्रमाणे माननीय रामविलासजी पासवान यांची पार्टी, या तिन्ही पार्टीला मांझी यांची पार्टी, या तिन्ही चारही पार्टीला NDAला पूर्ण बहुमत मिळून पुन्हा एकदा या भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टी हे कुठलेही जात धर्म न बघता विकसित भारताचं राजकारण करत आहे आणि विकसित भारताच्या राजकारणालाच इथून पुढे या देशामध्ये कुठल्याही जातीचा, कुठल्याही यादववादीचा थारा न देता या ठिकाणी भारतीय जनता पार्टी हे पूर्ण बहुमतामध्ये बिहारमध्ये निवडून आलेले आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाराष्ट्रात पण बिहारसारखंच पूर्ण घवघवीत यश हे भारतीय जनता पार्टीला मिळणार आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जे सर्व नेते असतील त्यांना मी या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि माननीय सर्वांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज बिहारच्या विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि बिहारचे माजी मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली भरघोस मतांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने विजय मिळवलेला आहे. आत्ताच्या नुकत्याच आकड्यानुसार 185 जागांपेक्षाही जास्त जागांवरती त्या ठिकाणी NDA आघाडीवरती आहे. त्या माध्यमातून आज बिहारमध्ये आणि संपूर्ण देशामध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि त्याच माध्यमातून आज कर्जत तालुका भारतीय जनता पार्टी या ठिकाणी जल्लोष साजरी करत आहे. निश्चितच आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि विविध संस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. अशी परिस्थिती आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये तयार झालेली आहे आणि त्या माध्यमातून मी या तालुक्यातील सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि सर्व नेते मंडळींना त्या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आणि हा आम्ही सर्व पूर्ण करणार आहोत असं मी सर्व जनतेला कर्जत तालुक्यातील जामखेड तालुक्यातील जनतेला आवाहन करतो. तुम्ही सुद्धा आमच्या सर्वांनी सहभागी व्हा आणि बिहार सारखी आज परिस्थिती अहिल्यानगरमध्ये किंवा कर्जत जामखेडमध्ये करून दाखवायची, हे सर्वांनी करून दाखवायची असं मी आमचे रामचंद्र साहेब यांना सुद्धा सांगतो. तुमच्या अध्यक्षतेखाली सर्व हे पदाधिकारी काम करणार आहेत आणि या सर्व निवडणुका आम्ही सर्व जिंकून दाखवणार आहोत असं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या त्यांना शब्द देतो.
आज बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि NDAचं सरकार या ठिकाणी आज स्थापन होत आहे. गेल्या अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टी व निवडणूक आयोगावर मतचोरीचा आरोप केला जात होता. बिहारच्या जनतेने आज या निकालामधून एक सिद्ध केलं, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि NDA हेच जनतेसाठी काम करू शकतं. हे आज बिहारच्या जनतेने त्रिवार एकदा सत्य केलं. मी बिहारच्या जनतेचं भारतीय जनता पार्टी कर्जत तालुक्याच्या वतीने मनापासून असा आभार व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपल्याही मनापासून आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती आपल्या कर्जत आणि जामखेड या विधानसभे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ओम सचिन कुलथे, सुरेश काका सराफ अँड सन्समधून. वर्षी आपण आपल्या सर्व ग्राहकांसाठी दिवाळीनिमित्त व लग्न सराईनिमित्त ऑफर ठेवलेली आहे. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत आपण ऑफर ठेवलेली आहे.
व ऑफर 22 कॅरेट सोन्यावरील सर्व दागिन्यांवर आपण 25% घसघशीत अशी डिस्काउंट ठेवलेला आहे. व या दिवाळीनिमित्त आपल्या दुकानाला, शॉपला 11 वर्ष कंप्लीट झालेले आहेत व सर्व ग्राहकांनी येऊन सदिच्छा एकदा भेट द्यावी सुरेश काका सराफ अँड सन्सला. व दिवाळीनिमित्त आपल्याकडं सर्व प्रकारचे डिझाईन, गंठन, मणिगंठन, हार वगैरे असे सगळे डिझाईन भरपूर उपलब्ध आहेत. तर सर्वांनी एकदा आवश्यक भेट द्यावी.